नमस्कार, आपण पाहतात पुरंदर सम्राट न्यूज. नांदेडमध्ये भाजपा रिपाइं युती संपुष्टात, रिपब्लिकन पक्षाची पत्रकार परिषदेत माहिती. नांदेड महायुती झाल्यापासून Republican Party of India Athawale हा पक्ष अत्यंत प्रामाणिकपणे आणि खंबीरपणे भाजपसोबत उभा राहिला. संसद ते गल्लीपर्यंत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सातत्याने महायुतीची बाजू लावून धरली. मात्र सत्तेचा वाटा देण्याची वेळ देण्याच्या वेळी रिपब्लिकन पक्षाला ठेंगा दाखवला जातो, ही बाब पुन्हा पुन्हा नांदेडमध्ये उघड झाली आहे. प्रचाराच्या मैदानात निळा झेंडा उपयोगात आणायचा आणि प्रत्यक्ष सत्तेचा वाटा आणि जागा वाटपाची वेळ आली की रिपब्लिकन पक्षाला बाजूला करायचे, हा दुट्टी हा दुटप्पीपणा आता लपून राहिला नाही. त्यामुळे रामदास आठवले यांनी कार्यकर्ते जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे असे म्हणत दिलेला इशारा हा केवळ शब्दांचा खेळ नसून तो महायुतीतील दडपलेल्या असंतोषाचा स्पष्ट पडसाद आहे. महापालिकेच्या नांदेड वाघेला सार्वत्रिक निवडणुकीत भाजपा रिपब्लिकन पक्षाची अधिकृत युती असून समन्वयाच्या नावाखाली रिपब्लिकन पक्षाने संयमन संयम दाखवला. रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र राज्य संघटक विजयदादा सोनवणे, मराठवाडा उपाध्यक्ष सुख सुखदेव चिखलीकर, नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष गौतम काळे, नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष मिलिंद शिरढोणकर, नांदेड महानगरा महानगराध्यक्ष धम्मपाल दुतडे यांनी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, डॉक्टर अजित गोपछडे, महानगराध्यक्ष अमर राजूरकर यांच्यासोबत चर्चा करून रिपब्लिकन पक्षासाठी सहा जागांची मागणी केली होती. यामध्ये प्रभाग क्रमांक एक अ तरोडा खुर्द, प्रभाग क्रमांक चार अ हनुमान नगर हनुमानगड, प्रभाग क्रमांक सात अ जय भीमनगर, प्रभाग क्रमांक आठ अ शिवाजीनगर, प्रभाग क्रमांक चौदा अ इतवारा आणि प्रभाग क्रमांक एकोणीस अ वसरणी सिडको या जागा रिपब्लिकन पक्षाने मागितल्या होत्या. परंतु चौदा अ इतवारा आणि प्रभाग क्रमांक वीस अ सिडको वाघळा या दोन जागा रिपब्लिकन पक्षाला देण्याचे ठरले होते. मात्र उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी भाजपाने विश्वासघात करून रिपब्लिकन पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला एबी फॉर्म न देता प्रभाग क्रमांक चौदा अ इतवारात धनंजय कमलाकर जोंधळे आणि प्रभाग क्रमांक वीस अ सिडको वाघळात निरंजना राजू लांडगे यांना एबी फॉर्म देऊन भारतीय जनता पक्षाने रिपब्लिकन पक्षाची फसवणूक केली. भारतीय जनता पक्षाने दिलेले दोन्ही उमेदवार याचा रिपब्लिकन पक्षाशी कसलाही संबंध नाही, त्यामुळे ते उमेदवार रिपब्लिकन पक्षाचे नाहीत, त्यांना रिपब्लिकन पक्षाने एबी फॉर्म दिलेला नाही. भाजपचे नांदेड महानगराध्यक्ष अमर राजूरकर यांनी जाहीर केलेल्या उमेदवाराच्या यादीत सदर उमेदवार रिपब्लिकन पक्षाचे असल्याचे दाखवले असले तरी त्यांचा आणि आमचा कसलाही संबंध नाही. ही भाजपने रिपब्लिकन पक्षाची फसवणूक व विश्वासघात केला आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. ही बाब नांदेड वाघळा महापालिका निवडणुकीसाठी भाजपसाठी धोक्याची घंटा ठरू शकते, असे रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी सांगितले. नांदेड वाघळा महापालिकेत भाजप रिपाइं युती संपुष्टात आली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत रिपाईचे राज्य संघटक विजयदादा सोनवणे, मराठवाडा उपाध्यक्ष सुखदेव चिखलीकर, नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष गौतम काळे, उत्तर जिल्हाध्यक्ष मिलिंद शिरडोणकर, नांदेड महानगराध्यक्ष धम्मपाल धुताडे व जिल्हा सरचिटणीस संजय भोस भालेराव यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुरंदर न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक कुंभार.